सप्तशतीचे पाठ करताना अनेक लोकांना प्रश्न पडतो की पाठ कसा करावा, पहिला अध्याय वाचावा, दुसरा अध्याय वाचावा का तिसरा अध्याय वाचावा. तर काही लोकांना प्रश्न असा पडतो की एक अध्याय वाचल्यानंतर एक पाठ झाला, असा अनेकांना प्रश्न पडतो. त्याबद्दल आपण माहिती घेऊ. त्या पोथीमध्ये पहिल्यांदा कवच, अर्घेला आणि किलक वाचन करावं लागतं, त्यानंतर न्यास करावे लागतात आणि जप करावा लागतो. त्यानंतर 13 अध्यायाची पोथी पूर्ण वाचावी लागते आणि मग काही रहस्य दिलेले आहेत पोथीमध्ये, ते वाचन करावं लागतं. एवढी पूर्ण पोथी वाचल्यानंतर एक पाठ पूर्ण होतो असं शास्त्र आहे. त्याच्यामुळे पाठ करत असताना इत्यादी पूर्णपणे पोथी वाचन करून तो एक पाठ पूर्ण होत असतो. तर असे किती पाठ केल्यानंतर कुठला फायदा होतो या संदर्भात सुद्धा प्रत्यक्ष देवीने आपल्या सगळ्यांना सांगितलेले आहे. 2 पाठ केल्यानंतर त्याचा फायदा कुठला आहे, 3 पाठ केल्यानंतर, 5 पाठ केल्यानंतर त्याचा फायदा कुठला आहे, याबद्दल आम्ही याच आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ तयार केलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही जरूर तो व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही तेवढे पाठ करा, म्हणजे जगदंबा आपल्यावरती कृपा करेल. ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवा, जेणेकरून देवीचे पाठ कसे करावे हे इतरांना सुद्धा कळेल. धन्यवाद.